अक्कलकोट तालुक्यामध्ये 6 जिल्हा परिषद गट व 12 पंचायत समिती गणांच्या उमेदवारी म्हणून अनेक घडामोडी या घडल्यात. वागदरी गटामधून उमेदवारी न मिळाल्यानं शेवटच्या क्षणी आनंद तानवडे यांनी भाजपला रामराम ठोकत शिंदेसेनेची उमेदवारी घेतली. शिवाय चपळगाव जिल्हा परिषद गटामधून आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या पत्नी शांभवी कल्याणशेट्टी यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तसंच सलगर गटामधून माजी आमदार सिद्धराम म्हेत्रे यांच्या चिरंजीव शिवराज म्हेत्रे यांना शिंदेसेनेची उमेदवारी दिली आहे. बार्शीमध्ये भाजपचे राजेंद्र राऊत यांच्या विरोधामध्ये दिलीप सोपलांसोबत उद्धव सेना, शिंदे सेना, राष्ट्रवादी ajitpawar एकत्र आले. तर आमदार दिलीप सोपल, राजेंद्र राऊत यांनी AV फॉर्मची यादी ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे सादर केली आहे. आणि यादी सादर केली असली तरी अद्याप आपल्या पक्षाच्या अधिकृत उमेदवारांची नावं मात्र जाहीर केलेली नाही आहेत. त्यामुळे छाननीनंतर नव्हे तर उमेदवारी अर्ज हे माघारी घेतल्यानंतरच कोणत्या पक्षानं नेमके कोणते गट आणि गणामधून कोणाला उमेदवारी दिली आहे हे समजणार आहे. माढा तालुक्यामध्ये अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी अनेक पक्षामधून मोठ्या घडामोडी घडल्या. खासदार धैर्यशील मोहिते पाटील व आमदार अभिजित पाटील यांनी माजी आमदार शिंदे बंधूंच्या वर्चस्वाला धक्का देण्यासाठी मोठा डाव टाकलाय. माजी जिल्हा परिषद सदस्या अंजनादेवी पाटील यांना टेंभुर्णी जिल्हा परिषद गटामधून तुतारीची उमेदवारी दिली आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती सुहास पाटील जामगावकर यांना मानेगाव गटामधून घड्याळाची उमेदवारी दिली आहे. त्यामुळे राष्ट्रवादीचे अजित पवारच्या प्रभारी ॲडव्होकेट मीनल साठे यांना मात्र धक्का दिलाय. भाजपने मानेगावमधून पृथ्वीराज सावंत यांना उमेदवारी दिली आहे. माळशिरस तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेच्या 9 जागांसाठी 14 तर पंचायत समितीच्या 18 जागांसाठी 154 अर्ज दाखल झाले आहेत. माजी सभापती वैष्णोदेवी मोहिते पाटील, अर्जुनसिंह मोहिते पाटील, माजी सभापती राजलक्ष्मी माने पाटील, माजी आमदार राम सातपुते यांच्या पत्नी संस्कृती सातपुते, जीवन जानकर, विमल जानकर यांच्यासह माजी जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या सदस्यांसह नवीन चेहऱ्यांनी शक्ती प्रदर्शनामध्ये अर्ज दाखल केलेत. सौ श्रद्धा
किरण पवार यांची नगरसेविकापदी प्रचंड बहुमतानं निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक किरण पवार मित्रपरिवार.